वारकरी साहित्य परिषदेची गणराज पॅलेस येथे पत्रकार परिषद संपन्न. नांदेड जिल्ह्यातील वारकरी साहित्य परिषदमार्फत संतभूमी मराठवाड्यातील शेतकऱ्यांची आत्महत्या होऊ नये म्हणून संत ज्ञानोबा तुकोबांच्या विचारांची शपथ घेऊन नैसर्गिक आपत्तीमुळे आलेल्या आर्थिक परिस्थितीमुळे घाबरून भेदरलेल्या मनस्थितीच्या शेतकऱ्यांना आपल्या जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाने धीर देण्याची भूमिका देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 10 ते 2 पर्यंत वारकरी साहित्य परिषद अध्यक्ष हरिभक्त पारायण विठ्ठल पाटील काकाजी व हरिभक्त पारायण डॉक्टर सदानंद मोरे हे येत आहेत. तरी कृपया आपण या उपक्रमात उपस्थित राहावे ही नम्र विनंती वारकरी संप्रदायाने केली आहे.
कृष्ण हरी. आज वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य संस्थापक विठ्ठल पाटील काकाजी यांच्या प्रेरणेमधून हा चालत असलेला वारकऱ्यांचा आमचा उपक्रम आहे. कारण ही आमची भूमी संतांची भूमी आहे, आम्ही साधूची भूमी आहे. या देशामध्ये आज माणसं विचारापासून बरेच दूर गेलेले आहेत आणि ह्या चालू असलेल्या आमच्या येत्या दिनांक 14/10/2025 रोजी आम्हाला या ठिकाणी आधार दिंडी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्हाला कलेक्टर ऑफिस या ठिकाणी होणार आहे. शेतकरी निर्बल झालेल्या शेतकऱ्याला आणि निर्बल झालेल्या शेतकऱ्याला कसं धैर्य द्यायचं, कशी शक्ती द्यायची आणि कसे विचार देऊन बाबा तू आत्महत्या करू नको, आत्महत्येपासून आपण प्रवृत्त झालो पाहिजे, आत्महत्या झाली नाही पाहिजे. आमचा देश आता मागे चाललाय, मागे चाललेल्या देशाला विचार कमी पडलेले आहेत. आमच्या देशामध्ये शेतकरी का आत्महत्या करतो याचा मुद्दा जर विचारला तर मी सांगतो, आम्हाला हमी, आमच्या मालाला हमी भाव मिळत नाही. आमचा शेतकरी भाव नसल्यामुळं कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला वेळेमध्ये घेतलेलं कर्ज परत करण्याची त्याच्याकडे ताकद राहीना. मुलं बाळ जगवाव काय, त्याने कुटुंब चालवाव काय आणि इतर व्यवहार कराव कसा काय, हे आज शेतकऱ्याची हाल अपेष्टा झालेली आहे. आणि म्हणून त्या शेतकऱ्याला आम्ही विचाराने आम्ही काय करणार, उभं करणार आहोत, बाबा आपल्या जीवनातली आता आत्महत्या टळली पाहिजे आणि आत्महत्यापासून आपण परावृत्त झालो पाहिजे. म्हणून आम्ही आधार दिंडी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदेचा जिल्हा उपाध्यक्ष PR Panchal असून आज नांदेड येथे सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्याशी संवाद साधलेला असून मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने खचलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी काढण्यात येणार आहे. मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम सुरू झाला असून धाराशिव, बीड, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड येथे 14 तारखेला सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वारकऱ्यांची आधार दिंडी सगळ्या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातून येईल. सकाळी 8 वाजतापासून लोक या ठिकाणी येतील. शिवाजी पुतळ्यासमोर आम्ही सगळे जमाल आणि त्या ठिकाणी हरिपाठ करत आमच्या महिला भजनी मंडळ त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर महाराष्ट्राचे वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठल काकाजी पाटील आणि सचिव सदानंदजी मोरे साहेब मार्गदर्शन करणार आहेत की शेतकऱ्यांना आत्महत्या करू नका. संतांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे. ज्ञानोबा तुकोबा यांच्या विचाराला आपण आता जगायचं आहे, म्हणून आत्महत्या न करता, न खचता शेतकरी आज कुठेतरी सावरला पाहिजे, म्हणून आमचा हा प्रयत्न मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये आहे आणि नांदेडमध्ये सुद्धा हा प्रयत्न होणार आहे. आपण सर्वांनी त्या अतिशय उत्तम अशा सुंदर अशा कार्यक्रमाला हजर राहावं, जिल्ह्यातील सर्व शेतकरी व सर्व वारकरी, अशी मी त्यांना विनंती करतो.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.